मंडळी, तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. तर इथं मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे आणि एक फुलपात्र भरून आहे ते दूध ओतून घ्यायचं आहे. यामध्ये दूध आहे ते रूम टेम्परेचरचं असायला हवं आणि गोड होण्यासाठी इथं 2 चमचे साखर टाकलेले आहे. हे विरघळून घ्यायचे आहे या दुधामध्ये साखर. गॅस माझा बंदच आहे, गॅस चालू केलेला नाही आहे. त्यानंतर इथं दूध पावडर आहे ते एक वाटी भरून घेतलेले आहे, ती यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे दूध पावडरीचे मोदक आहेत, ह्याचं प्रमाण मी तुम्हाला परफेक्ट असं ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे पूर्णपणे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. तर हे छान अशी याची स्लरी तयार झालेली आहे. आता ह्यावरती एक चमचा तूप टाकले आणि त्यानंतर आपण गॅस चालू केलेला आहे. तर ही सतत मिश्रण हलवत राहायचं आहे, अजिबात सोडायचं नाही, नंतर खाली तळाला लागू शकतं. पाहू शकताय तुम्ही 5 ते 6 मिनिटांनंतर हे मिश्रण आहे ते घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आणखी एक चमचा तूप घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. तर असा दाटसर असा हा ह्याचा गोळा तयार झालेला आहे. त्यानंतर हे मिक्स छान झाल्यामुळे अगदी मोदक आहेत ते छान तयार होतात. पाहू शकताय तुम्ही, हे आता मिश्रण आहे ते आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आणि ताटाला पहिल्यांदा तूप लावून घ्यायचं आहे, त्यामुळे हे मिश्रण चिकटणार नाही आहे. तर हे मिश्रण आहे ते थंड झाले, मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घ्यायचं आहे. छान असे छोटे छोटे मोदक होतील इतपतच हा साचा घेतलेला आहे, जास्त मोठा नाही घेतलेला. त्यामध्ये मिश्रण आहे ते अगदी दाबून भरायचं आहे, त्यामध्ये अशी मोकळी पोकळी ठेवायची नाही, तर मग जर पोकळी राहिली तर मोदक व्यवस्थित तयार होत नाहीत. तर दाबून असं हे मिश्रण मी भरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. त्यानंतर जर तुम्हाला काजू किंवा पिस्त्याचे काप वगैरे लावायचे असतील ना तर डेकोरेशनसाठी ते सुद्धा तुम्ही ह्यामध्ये लावू शकता. मी काही वापरलेले नाही आहेत. तर त्यानंतर हा साचा जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे आणि छान असा प्रेस करून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, मोदकाला आकार आहे तो छान असा येतो आणि व्यवस्थित मोदक आहे ते आपले निघाले जातात. तूप आहे ते लावायचं अगदी विसरू नका, त्यामुळे तूप लावलं का व्यवस्थित असा अलगद असा हा मोदक निघतो. तर हे बाप्पांच्या आवडीचा प्रसाद आहे तो तयार झाला. तुम्ही आणि कोणत्या कोणत्या वेगळ्या प्रकारचे मोदक बनवता ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर पाहू शकताय मोदकाचा साचा मी ओपन केलेला आहे, खूप छान असे छोटे छोटे मोदक तयार झालेले आहेत. प्रसादासाठी तुम्ही हे मोदक देऊ शकता, खूप छान चवीला लागतात. तर नक्की एकदा तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.